मी तुम्हाला चित्रे दिलेली आहे आणि चित्रावरून तुम्हाला बोलतं व्हायचं आहे. तर त्या चित्राबद्दल माहिती सांगायची आहे. तुमच्याजवळ जे चित्र आहे त्याला चांगलं बघा आणि त्या चित्राबद्दल वाक्य तयार करा. वाक्य अतिशय चांगल्या पद्धतीने तयार करा. व्यवस्थित वाक्य तयार व्हायला हवं. सर्वजण तयार आहात? तुम्ही चित्राबद्दल विचार केला आहे? चला आता ती इकडची मुलगी येते पहिली. ये ग, सांग चित्राबद्दल मला. मला चित्र दाखव इकडे. हां, सांग.
हे साप आहे.
हा, हे साप आहे नाही म्हणत आपण, हा साप आहे किंवा साप शेत बिळात राहतो असं सुद्धा म्हणू शकतो. टाळ्या वाजवा या मुलीसाठी, चांगला प्रयत्न केला. जा बेटा, बस जाग्यावर. तू दुसरी.
कोंबडीला दोन डोळे असतात.
हा पा, कोंबडीला दोन डोळे आहेत. व्हेरी गुड, टाळ्या वाजवायच्यासाठी. हां, तिसरी मुलगी, दाखव वाक्य मला. हा,
हे एक मांजर आहे.
ही मांजर आहे, मांजर दूध पिते असं सुद्धा आपण म्हणू शकतो. हां, नेक्स्ट.
मी चम्मचने जेवण करते.
मी चम चमचा चम्मचने जेवण करते. हा, नंतर नेक्स्ट.
मी दुकानातून साबण आणते.
मी दुकानातून साबण आण मी दुकानातून साबण आणली, साबण आणते.
आणते.
हां, नेक्स्ट.
मला बोटे आहे.
मा मला बोटे आहे, हे सुद्धा एक वाक्य होऊ शकते. चला.
माझी आई बिंदाने कपडे शिवतात.
माझी आई सुताचा वापर करून कपडे शिवते.
शिवतात.
हां, व्हेरी गुड. नंतर कोणाचा नंबर आहे? वन शेरे, फास्ट. दाखव तुझं चित्र मला. हां.
घरात स्वयंपाक घरात करते.
हा, घरात स्वयंपाक करते. घरामध्ये स्वयंपाक करतात. हा.
गाडीला दोन चाक असतात.
हां, व्हेरी गुड. पा, या विद्यार्थ्यानं कसा विचार केला. गा मोटारसायकलला दोन चाक आहे, गाडीला दोन चाके असतात, आहे की नाही? व्हेरी गुड, छान. नंतर.
माझ्यापाशी दोन बाहुली आहे.
माझ्याजवळ दोन बाहुल्या आहे. व्हेरी गुड, अतिशय सुंदर प्रयत्न केला सांगण्याचा.
माझ्यापाशी पाच चेंडू आहे.
Very good. माझ्याजवळ किती चेंडू आहे? पाच चेंडू आहे. सुंदर वाक्य तयार झालं.
माझ्यापाशी पाच सँडल आहे.
माझ्याजवळ सँडल आहे किंवा मी सँडल परिधान केली आहे. सर्वांसाठी एकदा टाळ्या वाजवा. Clap clap clap. Very good, very good.